नमस्ते.
साहेब, इथं जवळपास साडेतीन चार हजार व्यापारी आलेले आहेत नगर परिषदेवरती.
हो हो.
विषय असा आहे की आमचे एक निष्पाप व्यापारी आहे बघा, गोविंद शर्मा नावाचे, गोपाल शर्मा, गोपाल शर्मा नावाचे, त्यांच्यावरती एका हातगाडी चालकानं गुंडा आणून त्यांना मॉब लिंचिंग करण्याचा प्रयत्न केलाय.
हां हां.
त्यांचा पाय तोडलाय, त्यांना आज रॉड टाकावं लागतंय, हाताला फ्रॅक्चर आहे, हाताला देखील रॉड टाकावं लागतोय.
हां हां.
गंभीर जखम त्यांना दिलेली आहे, जीवित धोका निर्माण होतोय.
हां.
आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही जरी नवीन असले तरी जुने तुम्हाला काही विषय शहराची माहिती नसतील ते अवगत करून देतो. शहरामध्ये अवैधरित्या पूर्ण गांबावेस पासून तर रेल्वे गेटपर्यंत जे अवैध हातगाडे लागतात ते बंद झाले पाहिजे.
हां. हां हां.
पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती केली, ते तुम्हाला पूर्ण प्रोटेक्शन द्यायला तयार आहेत. नामदार लोणीकर साहेबांनी काल त्यांना सूचना दिलेल्या आहेत एस पी साहेबाला बोलून, ते देखील तुम्हाला त्याच्यामध्ये सहकार्य करतील.
हो हो.
राहिला विषय आमच्या सहभागितेचा, तर आमचे जे काही चार दोन व्यापाऱ्यामुळे जी काही आमची बदनामी होती ती आम्ही आमच्या व्यापाऱ्यांच्या बैठकीमध्ये एक ठराव घेणार आहेत की कोणी व्यापारी यांना आपल्या समोर भाडं गिडं घेऊन बसू देणार नाही, असा देखील आम्ही व्यापाऱ्यांचा ठराव घेतलेला आहे.
हो. हां हां चालतो.
आणि साहेब, याच्यामध्ये आज खरं तर तुम्ही एवढा मोठा मुद्दा होत असताना खरं तर इथं असणं अपेक्षित होतं साहेब.
हो. नाही, मी मुंबईला आहे हो. मला माहितीच नाही विषय काल झालेला. मी मुंबईला आलो ह्याला.
नाही, खूप मोठा विषय झाला साहेब. तुम्ही आले की आम्ही व्यापारी तुमच्याकडे परत एकदा येऊ. तुम्ही तात्काळ इथं पूर्ण बंद करा हे जे गाडे गिडे आहेत ना.
हां हां. हो हो.
आणि
मुंबईला किती दिवसापासून आहे? मुंबईला किती दिवसापासून
इथं तुमचे एक मिनिट, हॅलो साहेब,
हां.
हॅलो एक नाही नाही एक मिनिट, हॅलो,
नाही नाही फोन करतात करतात नाही नाही ते परदेशी
हां.
तुमचे अधिकारी कोण आहे इथं प्रमुख तुम्ही नसल्यावर?
सावंत आहेत, सावंत.
एक एक मिनिट, सावंत साहेब तुम्ही,
नाही नाही, त्यांना मला शब्द द्या, किती दिवसात कारवाई होईल, किती दिवसात कारवाई होईल, शब्द द्या म्हणा आम्हाला.
साहेब एक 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 मिनिट साहेब, तुम्ही जरी इथं नसले तरी व्यापाऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. तुम्ही किती म्हणजे उद्यापासून आम्हाला ते गाडी नाही पाहिजे.
हां.
आम्हाला शब्द द्या म्हणा, नाही तर आम्ही याच्यापेक्षा दहा पट मोठा मोर्चा काढू,
हो, चालू करू कारवाई.
साहेब साहेब
याच्यापेक्षा मोठा मोर्चा निघाल.
हां.
आजच्या आज तुम्ही व्यापाऱ्यांचं सगळं व्यापाऱ्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की आजच्या आज तुम्ही परिपत्रक काढा आणि तात्काळ आजपासूनच त्याच्यावर कारवाई
हो.
सुव्यवस्था खराब होऊ नये याचा तुम्ही विचार
सुरू करा. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आणि वारंवार हा विषय नगर परिषदेचाच आहे.
आज नोटीस देऊन टाकू सगळ्यांना. हो हो.
गेल्या तीस वर्षापासून हे प्रश्न असंच रेंगाळत गेलेला आहे.
हो हो.
तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत साहेब.
हो. नाही, आजच्याच नोटीस देऊन टाकू सगळ्यांना. हां, बंद करायला.
हा हा विषय असा आहे की सावंत साहेबाला तुम्ही आता परिपत्रक काढा, पत्रक हातात घेऊनच आम्ही इथून जाणार आहे.
हो.
साहेब, मला बोला साहेब, मला बोल.
हां हां. हा सर.
मला बोलतो साहेब, मला बोलतो.
हॅलो.
मला सर, मला बोलतो.
हॅलो.
लेटर लगेच द्यायचंय.
हॅलो.
काढतो सर त्यांना पत्र. हॅलो.
हां.
हॅलो.
हां, बोला.
हा, पत्र काढतो म्हणलं सर.
हां, पत्र काढा, सगळ्याला नोटीस काढा. हां.
अं, त्याला पाच जणांना त्याला एक अं, अतिक्रमण विभागाला एक पत्र काढतो याच्या अनुषंगाने आणि पोलीस मदत अं, घेऊन हे चालू करायला लावतो.
हो हो, चालेल चालेल.